अर्जुनचे ते बोलणे ऐकताच आता पूर्णाई पुढे येते आणि सायलीचा पाय बघते. तेव्हा सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघून पूर्णाईने तर तोंडाला हातच लावलेला असतो. आणि आता सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघून सत्य समोर येताच पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकून कल्पनासुद्धा अवाक झालेली असते. अर्जुन म्हणतो की सायलीच्या पायावरती ही तुळशीपत्राची खून कशी पूर्णाजी? तर आता पूर्णाजी म्हणते की अगं, ही खून तर फक्त तन्वीच्याच पायावरती आहे आणि हे तुळशीपत्र म्हणजे तन्वीची जन्मखून, पण या सायलीच्या पायावर कशी? तर आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता लगेचच अर्जुनच्या समोर खोटारडी प्रिया आलेली असते. म्हणजे नक्कीच आता प्रियाने आता खोटे DNA report दाखवून रविराजला फसवल्याचे अर्जुन समोर येऊन सायली हीच खरी तन्वी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. आणि अर्जुन पूर्णाईला म्हणतो की अगं पूर्णाई, तू एक बघते का, प्रतिमा आत्याचा प्रत्येक गुण हा सायलीमध्ये आहे आणि प्रतिमा आत्या जे जे वाक्य बोलते त्यातील काही वाक्य सायली बोलते, म्हणजे सायली हीच तन्वी आहे की काय आणि प्रियाने रविराजला फसवली की काय, असा आता अर्जुन हा पूर्णाईला सांगतो. तर आता इकडे पूर्णाईची सुद्धा पाचावर धारण बसलेली असते. त्याच वेळेस आता इकडे प्रिया ही खूप आजारी असल्यामुळे आता रविराज हा प्रियाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि आता डॉक्टर हे प्रियाला चेक करून प्रियाला तपासतात. तर त्याच वेळेस आता इकडे अर्जुनचा रविराजला फोन येतो आणि अर्जुन म्हणतो की सिनियर कुठे आहेस तू? तर आता रविराज म्हणतो की अरे अर्जुन, मी प्रियाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो आहे, ती थोडीशी तिला ताप आला होता आणि आजारी आहे. तर लगेचच अर्जुन म्हणतो की बरं झालं सिनियर, आज एक खूप मोठ्या सत्याचा उलगडा झाला आहे. तर आता रविराज म्हणतो काय झालं अर्जुन? तर आता घडलेली सर्व हकीकत आता अर्जुन हा रविराजला सांगतो. तेव्हा रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की सिनियर, तू एक काम कर, तू आता तन्वीला म्हणजे प्रियाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेलाच आहे ना, तर डॉक्टरकडून पुन्हा तुझी आणि प्रियाची DNA test कर. तर आता रविराजला सुद्धा हा अर्जुन असा काय बोलतोय ते कळत नसतं आणि अर्जुन म्हणतो की आत्ताच तुला सिनियर ही DNA test करावं लागेल, नाही तर प्रिया पुन्हा हॉस्पिटलमध्ये येणार नाही आणि आत्ता हे तुझ्यासाठी चांगलं कारण आहे. तर आता इकडे रविराज हा डॉक्टरकडे येतो आणि डॉक्टर ह्या आता रविराजचा मित्र असल्यामुळे रविराज त्याला सगळी हकीकत सांगून गुपचूप आता तन्वीचे ब्लड सॅम्पल घ्यायला सांगतो. तर आता डॉक्टर हा प्रियाचे ब्लड सॅम्पल घेतो आणि रविराजचे सुद्धा ब्लड सॅम्पल घेऊन आता दोघांची सुद्धा डॉक्टरनी DNA test केलेली असते. तर आता डॉक्टर म्हणतात की रविराज, तुम्ही आता घरी जा, पाठीमागून मी अर्धाच तासात तुम्हाला DNAचे रिपोर्ट दाखवतो. तर आता रविराज हा प्रियाला घेऊन घरी येतो आणि आता ताबडतोब इकडे फोन करून डॉक्टर हे रविराजला DNA test आता निगेटिव्ह आल्याचे सांगतात. वाऱ्याच्या वेगाने रविराज हा सुभेदारांच्या घरी येतो. तर आता सुभेदारांच्या घरी येताच आता रविराज हा सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघतो आणि रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि रविराजच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. तर आता पूर्णाई म्हणते काय झालं रविराज, बघतोयस ना तू हे? आणि आता देवी आईने मोठ्या संकटात सापडवलेले आहे. आता ही बघ तुळशीपत्राची तन्वीची जन्मखूण सायलीच्याही पायावर आहे आणि तिकडे प्रियाच्याही पायावर आहे.
तेव्हा कोण तन्वी हे काही समजायला तयार नाहीये. तेव्हा रविराज म्हणतो की मी सांगतो पूर्णाई, आणि सायली हीच खरी तन्वी असल्याचे सत्य आता रविराजच्या तोंडातून पडताच आता पुन्हा तोंडाला हात लावत आता पूर्णाईसमोर तिसरे मोठे सत्य आलेले असते. पूर्णाई म्हणते की रविराज, तू काय बोलतोयस? तर रविराज म्हणतो, हो पूर्णाई, कारण मी प्रियाची DNA taste केली आणि ती टेस्ट निगेटिव्ह आली. जेव्हा मला अर्जुनने फोन करून ही सर्व हकीकत सांगितली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो आणि त्याच वेळेस मी प्रियाची आणि माझी DNA taste केली. तेव्हा ती ऐकताच आता पूर्णाईलासुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सायली हीच तन्वी असल्याचे भयानक सत्य नीतीने एकाच वेळी दोन भयानक घटना घडवून रविराज आणि पूर्णाईसमोर आणलेले असते. तेव्हा आता पूर्णाई आता सायलीचा कसा नाच सून म्हणून स्वीकार करते, तर रविराज हा प्रियाची कशी अपमान करून लायकी काढून हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.